भावेश राठोडच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी व्हावी, महेश गायकवाड यांची पोलिसांकडे मागणी. बुधवारी नांदिवली येथून बारा वर्षाचा भावेश पंडित राठोड हा मुलगा अचानकपणे दुपारच्या सुमारास घराकडे दिसेनासा झाला. अतिशय हुशार मुलगा व लोकांमध्ये परिचित असलेला मुलगा अचानक दिसेनासा झाल्याने त्याच्या आईने आजूबाजूला चौकशी केली व नातेवाईकांना संपर्क करण्यास सुरुवात केली. एक दिवस उलटून गेला पण मुलगा काही भेटला नाही. कोळसेवाडी पोलिसात जाऊन तक्रार केल्यानंतर त्याच्या आईने महेश गायकवाड यांच्या कार्यालयात येऊन माहिती देण्यास सुरुवात केली. यानंतर महेश गायकवाड यांनी पोलीस यंत्रणेशी संपर्क साधला व त्वरित चौकशी करण्यास विनंती केली. तेव्हा माहिती मिळाली की मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आडिवली ढोकळी येथील एका पाण्याने भरलेल्या खड्ड्यात भावेशचा मृतदेह सापडलाय. यावर नातेवाईकांनी भावेशच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला असून त्याचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करून त्यामुळे पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी अशी मागणी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केली आहे. त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी महेश गायकवाड यांनी घरी भेट दिली असता तेव्हाही त्यांनी माहिती दिली की हा अपघात नसून भावेशवर झालेला घातपात आहे. ही गोष्ट लक्षात घेत त्वरित कोळसेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करत या गोष्टींची सीसीटीव्ही पाहून लवकरात लवकर सखोल चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी केली आहे.
नांदिवली या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. भावेश राठोड हा सातवीत शिकणारा विद्यार्थी आडवली ढोकली या ठिकाणी एका तलावाच्या खड्ड्यामध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे. आम्ही त्याच्या घरच्यांची भेट घेतल्यानंतर असं त्यांच्या घरच्यांना संशय झालेला आहे की आमचा मुलगा हा डुबून तर मेलेला आहे, पण डुबून तर मृत्यू झालेला आहे, पण त्याचा घातपात झालेला आहे असा त्यांचा संशय आहे. त्याची आई, त्याची आजी हे अतिशय त्यांच्या भावना ज्या होत्या त्या लक्षात घेता आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांशी चर्चा केली. पोलिसांनी आता त्यांचा त्या त्या मुलाच्या आईचा जबाब घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्या जबाबाच्या नंतर पोलीसची एक टीम त्या विभागामध्ये जाऊन प्रत्येक सी सी फुटेज तपासणार आहे. जर घातपात झाला असेल तर त्या आरोपींचा शोध पोलीस घेऊ असं या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे. आपल्याला काही वेळानंतर कळेल की नक्की घातपात झाला आहे का डुब बुडून मृत्यू झाला आहे.
मानपाडाचा चार्ज
हां, खरं तर ह्याचा ज्या हद्दीत झाले ते मानपाडा हद्दीत झालेले. इथल्या कोळशेवाडी पोलीस स्टेशनने तिथला चार्ज इथे आम्ही घेऊन त्याची सखोल चौकशी करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
हा लहान मुलगा अकरा वर्षाचा ज्या वेळेला बेपत्ता झाला त्यावेळेला त्याच्या आईवडिलांनी चौकशी के शोधाशोध केली पण मिळत नव्हता, म्हणून पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर त्यांना त्यांचा मुलगा भेटला नाही. नंतर दुसऱ्या दिवशी समजलं की त्याचं प्रेत भेटलं आहे. मग त्यामुळे त्या त्या आईला काही समजत नव्हतं. मग ती बाई आम्हाला कॉन्टॅक्ट केली आणि आम्ही दादांपर्यंत बातमी पोचवली. दादांनी सकल चौकशी करून त्यांच्या घरी गे जाऊन त्यांना दिलासा देऊन त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेत. त्यांच्या आईचं किंवा आमचं असं मत आहे की तो मुलगा एकटा तिथं त्याच्या घरापासून त्या तलावापर्यंत जाऊ शकत नाही, त्याला कुणीतरी घेऊन बुडून मारलेलं आहे. त्यासाठी चौकशी करायसाठी दादा आमचे त्यांना न्याय मिळवून द्यायसाठी इथं पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. त्या आणि आमचं एकच ध्येय आहे की त्या मुलाला न्याय भेटला पाहिजेत आणि जो कोण गुन्हेगार असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे. ह्यासाठी आम्ही दादा आम्हाला सपोर्ट करतायत आणि त्यांच्या आई वडिलांना आम्ही हे करतोय, सपोर्ट करतोय. दादा आम्हाला दा त्याच्यासाठी आम्ही महेश दादांना इथं बोलवलं आहे.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.